नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मला तुमच्याशी खास बोलायचं आहे एका महत्त्वाच्या विषयावरती. तर मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण या टॉपिकवरती बोलत आलेलो आहोत आणि आपल्या चॅनलचा मेन उद्देशसुद्धा तेच आहे. तर मित्रांनो, तर तो कोणता टॉपिक आहे? तर तुम्ही आता मे महिन्यामध्ये जर गावाला आला असाल तर एक गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, तर खूप जणांनी ती गोष्ट म्हणजे ऑब्झर्व केली असेल, थोडीशी लक्षात आली असेल आणि खूप जणांच्या लक्षातही आली नसेल. तर मित्रांनो, ती गोष्ट कोणती आहे त्याबाबतसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, सध्या तुम्हाला कोकणाची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला सांगायला नको. अख्ख्या कोकणाची परिस्थिती ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अख्खं गावाचे गावं खाली होत आहेत. पण मित्रांनो, गावाचे गावं खाली होताना मात्र त्याच संधीचा फायदा घेऊन इतर परकीय लोकं या आपल्या या कोकणावरती अक्षरशः राज्य करतायत. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला, परंतु मी म्हणेन की कोकण आहे ना स्वतंत्र झाला, मात्र आता पुन्हा पारतंत्र्यामध्ये चाललेला आहे. पारतंत्र्य खरंच पारतंत्र्यामध्ये चाललेलं आहे, कारण का आता या युगामध्ये इकडे म्हणजे काही तुमच्याकडे औरंगजेब किंवा निजामशाही, आदिलशाही अशी राजवट येणार नाही. मित्रांनो, इथे आता आपल्या देशातीलच लोकं आपल्यावरती राज्य कर करू इच्छितात. आता इथे दुसरा कोणी परकीय येणार नाही, तर आपल्याच देशातील लोकं आपल्या इतर प्रांतावरती राज्य क करू इच्छितात. तर मित्रांनो, कोकण हे असं आता परिसर झाला आहे की इथली जी मोस्टली अख्ख्या कोकण पट्ट्यातील अगदी सिंधुदुर्गापर्यंत, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हे जे महत्त्वाचे जिल्हे आहेत कोकणातील, तर या परिसरातील लोक आहेत ते अक्षरशः गावाचे गावं सोडून शहरांमध्ये चाललेले आहेत. आणि त्याच संधीचा फायदा घेऊन इतर परप्रांतीय लोकं, परप्रांतीय म्हणजेच यू पी, बिहारचे लोकं आहेत, त्याचबरोबर इतर राजस्थान, गुजरातचे लोक आहेत, तर ते इकडे या इकडच्या परिसरावरती एक प्रकारे कब्जा करतायत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की इतिहासामध्ये जी युद्ध झाली तीसुद्धा मित्रांनो त्या जमिनीवरती कब्जा करण्यासाठी झाली होती. आणि एकदा का त्या जमिनीवरती कब्जा आला तर मित्रांनो म्हणजे आपलं तिथे म्हणजे पावर आहे ती वाढत असते आणि त्याचाच फायदा म्हणजे हीच संधी साधत आहेत इतर परप्रांतीय लोकं. तुम्ही आता ऑब्झर्व केलं असेल तर अक्षरशः इथे परप्रांतीयांची संख्या एवढी वाढत चाललेली आहे. एक वेळ अशी येईल की म्हणजे तो गाव असेल, त्या गावाचा सरपंच असेल तो यू पीचा भैया असेल, तर ही परिस्थिती काही दूर नाही. जर ही असंच चालत राहिलं ना तर अक्षरशः ही परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, तर तुम्ही मुंबईमध्ये पाहाल, मुंबईची परिस्थिती काय आहे? मुंबईमध्ये जे आमदार, जे खासदार आहेत ते कोण आहेत? जास्त करून आता मराठी कुठे त्यांना निव मराठी उमेदवारच कमी झालेले आहेत. कारण म मुंबईमधली जी परिस्थिती आहे, मुंबईतली मराठी माणसाची पावर आहे ती एक प्रकारे कमी झालेली आहे. तर तेच मित्रांनो ह्या गावामध्ये, माझ्या गावामध्ये, माझ्या कोकणामध्ये होऊ नये, तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, यापुढे यापुढे आपल्या ज्या जमिनी आहेत ते एक इंच जमीनसुद्धा कोणालाही विकायची नाही. जर का हे असं जर झालं तरच हे कुठेतरी म्हणजे दुसऱ्यांचा कब्जा आपल्यावरती येऊन थांबेल आणि आपला जो कोकण आहे तो अक्षरशः पारतंत्र्यात जाण्यापासून वाचेल. नाहीतर जर हे असंच अजून दहा वर्ष जर चालू राहिलं तर मित्रांनो, जी परिस्थिती मुंबईमध्ये मराठी माणसाची आहे, आज तुम्ही मरा मुंबईमध्ये बघताय की मराठी भाषा बोलण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं आहे, त्यांना दबाव आणावा लागतो की तुम्ही मराठी भाषा बोला. तर का म्हणजे पुन्हा पुढेसुद्धा होईल, आपल्या गावामध्येच आपली भाषा नाही बोलणार, आपण हिंदी बोलायला लागणार. मित्रांनो, एक देश म्हणून भाषेबाबत तिरस्कार नाही आहे, परंतु देश म्हणून जसं की आता युद्ध झालं तेव्हासुद्धा देश म्हणून आपण सगळेजण एक आहोत. मात्र जेव्हा देशांतर्गत प्रांताप्रांताचा जेव्हा विचार करतो तेव्हा कुठेतरी आपण एक गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि नक्कीच याला आपण थोडाफार प्रतिकार केला पाहिजे. आपण म्हणतो की बाबा येवा कोप कोकण आपलेच असा, तर हे थांबवलं पाहिजे. या तुम्ही फिरण्यासाठी किंवा टुरिस्ट म्हणून या, तर इथे येऊन तुम्ही इथे स्थायिक हो होऊ नका. तर आता काय होतं आहे की बरेचसे लोकं म्हणजे यू पीवाले भैये वगैरे येऊन इकडे छोटे मोठे धंदे करतायत. ते मित्रांनो नोकरी नाही करत आहेत, ते कुठला ना कुठला तरी छोटा मोठा व्यवसाय करतायत. आता तुम्ही गावामध्ये जर आला असाल आणि तेव्हा बघितलं असेल तर बघा, गावामध्ये बिया घेणारा भैया असतो, भंगार विकणारा भैया असतो. इ इवन आता पावसाळ्यामध्ये जे कागद असतात छतावरती टाकण्यासाठी वगैरे मोठमोठे ते घेऊन येणारे भैये असतात. ते असे छोटे मोठे काही भांडी घेऊन येतात, खुर्च्या, टेबल असे काही ना काहीतरी ते व्यवसाय करत असतात. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की नोकरीपेक्षा व्यवसायामध्ये नक्कीच फायदा होत असतो. एका वेळी थोडासा तोटा होतो कधी कधी, परंतु नोकरीमध्ये आपल्याला जो काही पंधरा वीस काय पगार असेल तो तेवढाच मिळतो. परंतु जर आपण व्यवसाय करत असू तर नक्कीच पाच हजारापाचा जर इन्व्हेस्ट असेल तर पन्नास हजारसुद्धा मिळू शकतात. तर हे हे आता ते करतायत भये लोकं. आणि इथे अक्षरशः आता तुम्ही जर तालुक्याच्या ठिकाणी गेलात तर तिथे अक्षरशः जी दुकानं आहेत ती मारवाडी, गुजराती या लोकांचीच आहेत. तर ही संख्या आता कुठेतरी वाढत चाललेली आहे. तर ही आता कुठेतरी थांबवलं नाही तर मित्रांनो खरंच कठीण होईल आणि आपण म्हणजे त्यांच्यापुढे काही बोलू शकणार नाही आहेत. तर हे थांबावं यासाठी मित्रांनो प्रयत्न आहेत आणि त्यासाठी मित्रांनो ही चळवळ आपल्याला उभी करायची आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करेन की या चळवळीमध्ये तुम्ही सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. तर मी एकटा किंवा असे दुसरा कोणी एकटा माणूस कोणी काही करू शकणार नाही. तर ही चळवळ उभी राहिली पाहिजे आणि अक्षरशः प्रत्येकामध्ये ही चर्चा झाली पाहिजे की आता आपण ठरवलं आहे की आपण एक जागा विकणार नाही आणि इतर कोणाला विकू देणार नाही, तर ती जागा आहे ती आपल्याकडेच राहिली पाहिजे. तर तरच मित्रांनो हे कुठेतरी थांबणार आहे. नाहीतर आपलं हे कोकण आहे ना, तर अक्षरशः पारतंत्र्यामध्ये, पारतंत्र्य म्हणजे दुसऱ्याच्या राज्यामध्ये आपल्याला राहावं लागेल आणि तो सांगेल तसं करावं लागेल. तर मित्रांनो, हे मला तरी मान्य नाही आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही अमेरिकेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, जिथे ते ट्रम्प सरकार आहे तर अँटी इमिग्रंट पॉलिसी राबवली जाते. म्हणजे तिथे आता इतर लोकांची म्हणजे बाहेरील देशांची देशातील लोकांची संख्या एवढी वाढलेली आहे की तिथल्या लोकांवरती अन्याय होते. म्हणजे त्यांना आता वाटते की अरे हे आपल्याला कुठेतरी म्हणजे आपल्या ज्या रोजगाराच्या संधी आहेत ते कुठेतरी कमी होत आहेत, आपल्यावरती कुठेतरी अन्याय होतो आहे आणि जी आपल्याला संधी पाहिजे ती मिळत नाही आहेत या इतर लोकांमुळे. तर त्यामुळे आता तिथे अँटी इमिग्रंट पॉ पॉलिसी राबवलेली आहे आणि इतर देशातील जे लोक आहेत तर त्यांना पुन्हा त्यांच्या देशामध्ये परत पाठवले जात आहे. तर मित्रांनो, इतर प्रांतातून आपल्या या कोकणामध्ये अशी लोकं इकडे येत आहेत आणि एक प्रकारे या आपल्या प्रांतावरती कब्जा करतायत आणि तिथे त्यांची पावर वाढते आणि या पावरमध्ये या त्यांच्या पावरखाली आपण मित्रांनो दबत चाललेलो आहोत, दबत चाललेलो आहोत. तर हे थांबवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मित्रांनो, हे जर आता थांबवलं नाही तर मित्रांनो हे दहा वर्षामध्ये, फक्त दहा वर्ष हे एवढे म्हणजे आता अक्षरशः त्या या गोष्टीला अशी स्पीड पकडलं आहे तर अक्षरशः दहा वर्षामध्ये पूर्ण कब्जा केलेला असेल आणि मित्रांनो या कब्जाखाली या कोकणातील माणूस दबवून गेलेला असेल, त्याला म मानवरती काढताच येणार नाही आहे मित्रांनो. खरंच म्हणजे आज मी काही दिवसापूर्वी मित्रांनो मुंबईला गेलेलो आणि नालासोपारामध्ये होतो. तर मित्रांनो अक्षरशः मी त्या ठिकाणी मराठी माणसाला शोधत होतो, मला मराठी माणूस नाही सापडला मित्रांनो, खरंच नाही सापडला, खरंच नाही सापडला मित्रांनो. तर तुम्हाला म्हणाल की मराठी माणसं तर भरपूर आहेत, नाही सापडला मला एकही मराठी माणूस. तर या बाबतीमध्ये आपण इतर व्हिडिओमध्ये बोलू, परंतु खरंच नाही सापडलेला मला. तर मित्रांनो आता तुम्ही जर बघितलात तर तालुक्याच्या ठिकाणी किंवा छोटी छोटी शहरं आहेत आपल्या कोकणामध्ये, तर त्या ठिकाणी गेलात तर हे भये लोकं टोळीने येतात, छोटे मोठे व्यवसाय करतात आणि मित्रांनो इकडे स्थायिक होण्याचा ते प्रयत्न करतायत, जागा घेत आहेत आणि तिथेच घर बनवत आहेत. तर हे थांबवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि जर का हे वाढलं तर आपल्याला मित्रांनो ताटाखालचं मांजर व्हावं लागेल. मग आपल्याला नाही काही बोलता येणार ना काही हालचाल करता येणार. तर हे कुठे थारी थांबावं त्यासाठीचा प्रयत्न मित्रांनो. तर मित्रांनो हे मी तुम्हाला आव्हान करतोय की या व्हिडिओद्वारे तर ही आता नवीन सुरुवात आपण करूया या आपल्या मातृभूमीसाठी, या आपल्या मातीसाठी मित्रांनो, आपल्या भविष्यासाठी मित्रांनो. हे आता थांबवूया आणि यासाठी प्रयत्न करूया आपल्या लोकांसाठी, आपल्या मातीसाठी आणि आपल्या स्वतःच्या भविष्यासाठी मित्रांनो. तर या या चळवळीमध्ये तुम्ही सगळ्यांनी सामील व्हा. आता सामील व्हायचं म्हणजे कसंच, तुम्ही म्हणाल की तर सामील म्हणजे कसं व्हायचं, तर मित्रांनो यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. तर ते प्रयत्न कसे, तर आपापल्या गावामध्ये अशा प्रकारे लोकांमध्ये जनजागृती करावी लागेल. आपल्या ज्या गावच्या मीटिंग असतील तर त्या मीटिंगमध्ये तुमच्या गावामध्ये जर असा निर्णय झालेला नसेल जमीन विक्री बंदीचा तर तो निर्णय घ्यावा लागेल.
तर ठरवावं लागेल की आपण कोणालाही जमीन आहे ती कोणालाही विकायची नाही, विकायची झाली तर आपल्या गावातीलच लोकाला विकायची, तर हे ठरवावं लागेल. आणि अशाच प्रकारे तुम्ही या गोष्ट या चळवळीमध्ये सामील व्हायचं आहे. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ. तर मला खूप दिवसापासून मित्रांनो या गोष्टीवरती बोलायचं होतं, मला राहवत नव्हतं. बघा, मागील व्हिडिओ म्हणजे मी खूप दिवस व्हिडिओ बनवले नाही आहेत. तर मित्रांनो, मला फक्त असे लाईफस्टाईल व्हिडिओज फक्त बनवायचे नाहीत, तर मला हे कोकण वाचवण्यासाठी मित्रांनो खरं मनापासून अगदी प्रयत्न करायचे आहेत. आणि मी मित्रांनो आता मी ठरवलं आहे, माझं सगळं जॉब वगैरे सोडून या गोष्टीसाठीच प्रयत्न करणार आहे. मला माझं नुकसान झालं तरी चालेल, परंतु मला हे कोकण वाचवण्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत. तर मला ही गोष्ट आहे ना शांत बसू देत नाही मित्रांनो. ठीक आहे, मी सर्व सोडून द्यायला माझं तयार आहे. तर मित्रांनो, आता मी कंत्राटी शिक्षक म्हणून काम करतोय, ते मी जॉबसुद्धा सोडून देणार आहे आणि मित्रांनो फुल टाईम या गोष्टीसाठी प्रयत्न करणार आहे. तर हे कोकण वाचलं पाहिजे, हे आपल्या ताब्यात राहिलं पाहिजे आणि त्यासाठीच मित्रांनो प्रयत्न करायचे आहेत. तर या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही सगळ्यांनी सामील व्हा. तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय, जे यंग जनरेशन आहे त्यांनी नक्कीच यासाठी प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तुम्ही नक्की तुमच्या गावच्या ग्रुपवरती, व्हॉट्सॲप ग्रुपला तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि तुम्हाच्या या गावच्या ग्रुपवरती यावरती चर्चा करा आणि यावरती या गोष्टीसाठी जागा विक्री बंदीसाठी तुम्ही मित्रांनो निर्णय करा. ते व्हॉट्सॲप ग्रुपला ही चर्चाच झाली पाहिजे की हा नक्कीच हा विषय आहे तो आपण आपल्या जनरल मीटिंगमध्ये घेऊन यावरती नक्कीच आपण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि आपण हे कोकण आपल्या ताब्यामध्ये ठेवण्यासाठी मित्रांनो नक्की प्रयत्न केले पाहिजेत. तर मित्रांनो, आता मी थांबतो. तर तुम विषय तुमच्या लक्षात आलेला असेल मला काय बोलायचं आहे आणि कशासाठी प्रयत्न करायचे आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीमध्ये या चळवळीमध्ये सामील व्हा. तर ही एक चळवळ फक्त आपल्या स्वतःसाठी, आपल्या मातीसाठी, आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या गावासाठी मित्रांनो. तर यामध्ये नक्की सगळ्यांनी सामील व्हा. आपलं हे मिशन आहे ते पुढं नेण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया. तर नक्कीच आपण यावरती येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बोलणारच आहोत आणि त्यामध्ये तुम्हाला या गोष्टीसाठी प्रयत्न केलेला तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्राला, तुमच्या गावातील व्हॉट्सॲप ग्रुपला नक्की शेअर करा. त्यावरती तुमच्या गावामध्ये चर्चा करा आणि यासाठी प्रयत्न नक्की करा. नक्की मी वा सगळ्या कमेंट वाचणार आहे आणि तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच अशा गोष्टीसाठी प्रयत्न करताना दिसणार आहोत. तर हा एक छोटासा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटू मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे काय माहिती मित्रांनो, तर मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.